बातमी साताऱ्यातून. साताऱ्याच्या फलटणमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. नदी ओढ्यांना पूर आलेला आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. दुचाकी चालक वाहून जाताना थोडक्यात बचावलाय. सातारा फलटण कोळकी रस्त्यावर मुसळधार पावसामुळे ओढ्याला आलेल्या पुरामध्ये दुचाकी चालक पुलावरून जात असताना थोडक्यात बचावलाय. स्थानिकांनी तात्काळ दुचाकी चालकाला पुराच्या पाण्यातून बाहेर काढलाय. सातारा जिल्ह्यात मागील 5 दिवसांपासून मुसळधार असा पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच भागात जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळतंय. कालपासूनच फलटण आणि खंडाळा या भागामध्ये मुसळधार पाऊस पडत असताना फलटण येथील कोळकी फलटण रस्त्यावरील ओढ्याला या पावसामुळे पूर आल्यानं एका दुचाकी चालकानं या पुलावरून दुचाकी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला असता पाण्याच्या प्रवाहाबरोबर दुचाकी वाहून लागल्यानं आता तात्काळ ओढ्यालगत असणाऱ्या नागरिकांनी त्याला वाचवलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे. प्रकाश, सध्या साताऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय जिथं मुसळधार पाऊस बरसलेला आहे. साताऱ्याच्या फलटणमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, गेल्या 8 दिवसापासून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि यातच फलटण तालुक्यामध्ये जो दुष्काळी भाग मानला जातो या भागामध्ये सुद्धा गेल्या 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने येथील ओढे आणि नद्या आहेत त्यांना सुद्धा पूर आलेला आहे. आणि काल त्यातच एक जी बाईक स्वार होता हा एका पुलावरून निघालेला असताना त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो त्या पुलावरून जात होता, परंतु त्याची बाईक ही त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत जाताना काही युवकांना दिसल्यानंतर त्या युवकांनी त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये जाऊन ती बाईक आणि बाईक स्वाराला वाचवण्यासाठी पुढे गेले आणि त्यांना ती बाईक आणि बाईक स्वार त्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद प्रकाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.